एक वोट की कीमत तुम क्या जानो मतदार बाबू. एक उम्मीदवार को सत्ता में आने का रास्ता होता है एक वोट, समाज में परिवर्तन लाने का जरिया होता है एक वोट. एक वोट किसी को सत्ता से दूर करने के लिए काफी होता है. एका मताने काय होईल असा विचार आपण अनेकदा करतोच, पण एका मताची ताकद काय असते हे इतिहास पाहिल्यावर स्पष्ट होतच. इतिहास साक्षी आहे की एका मतामुळे सरकार पडलंय, एका मतामुळे मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न स्वप्नच राहिलं. फक्त एका मतामुळे काय होऊ शकतं हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. दोन हजार आठ साल सुरू होतं आणि राजस्थानमध्ये Vidhansabha निवडणुका होत होत्या. नाथद्वारा Vidhansabha मतदारसंघातून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सी पी जोशी निवडणूक रिंगणात होते. त्याच्या विरोधात भाजपचे कल्याण सिंह चौहान निवडणूक लढवत होते. या निवडणुकीत कल्याण सिंह चौहान यांना एकूण बासष्ट हजार दोनशे सोळा मते मिळाली, तर सी पी जोशी यांना बासष्ट हजार दोनशे पंधरा मते मिळाली आणि त्यांचा एका मताने पराभव झाला. या पराभवामुळे सी पी जोशी यांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न भंगलं होतं. मतदानाच्या दिवशी काही कारणास्तव त्यांच्या मुलीने आणि बायकोनेच मतदान केलं नव्हतं. जर ते तेव्हा केलं असतं तर सी पी जोशी एका मतानेच ही निवडणूक जिंकले असते. पण एका मतामुळे हरलेले हे पहिले उमेदवार नाहीयेत, ते आहेत जे डी एस नेते ए आर कृष्णमूर्ती. यांच्या बाबतीतही अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. दोन हजार चार मध्ये कर्नाटकच्या सांतेमरहल्ली Vidhansabha मतदारसंघात ए आर कृष्णमूर्ती यांना काँग्रेसच्या आर ध्रुव नारायण यांच्याकडून एका मताच्या फरकामुळे पराभव सहन करावा लागला होता. या निवडणुकीत कृष्णमूर्ती यांना चाळीस हजार सातशे एक्कावन्न मते मिळाली होती, तर ध्रुव नारायण हे चाळीस हजार सातशे बावन्न मते मिळवून विजयी झाले. महत्त्वाचं म्हणजे ए आर कृष्णमूर्ती यांच्या स्वतःच्या ड्रायव्हरनेच मतदान केलं नव्हतं, कारण ए आर कृष्णमूर्ती यांनी त्याला मतदानाच्या दिवशी सुट्टीच दिली नव्हती. एका मतामुळे सरकार सुद्धा पडलंय. ही घटना भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाची घटना आहे. एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारचा तेरा महिन्यांचा कार्यकाळ पूर्ण झाला होता, पण सरकार विरोधात अविश्वास प्रस्ताव मांडण्यात आला. मग अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार अवघ्या एका मतानं पडलं. प्रस्तावाच्या बाजूने दोनशे सत्तर तर विरोधात दोनशे एकोणसत्तर मते पडली. परिणामी वाजपेयी सरकार पडलं. या पराभवानंतर सभागृहात त्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. नंतरच्या आयुष्यात त्यांनी या घटनेबद्दल अनेक वेळा जाहीरपणे सांगितलं. अटल बिहारी वाजपेयी एका मताचे मूल्य आयुष्यभर विसरू शकले नाहीत. भारतातच नाही तर भारताबाहेर सुद्धा असं घडलंय. इंग्लंडच्या माजी प्रधानमंत्री मार्गारेट थॅचर यांचं आयुष्य एका मतानं बदललं होतं. एकोणीसशे एकोणऐंशीची ही गोष्ट आहे. तेव्हा त्या विरोधी पक्ष नेत्या होत्या आणि सत्तेत होती लेबर पार्टी. तेव्हा प्रधानमंत्री होते जेम्स कैलहेन. अटल बिहारी वाजपेयी यांच्या बाबतीत जसं घडलं तसंच जेम्स कैलहेन यांच्यासोबत घडलं. त्यांच्या सरकारविरुद्ध अविश्वास प्रस्ताव मांडण्यात आला. प्रस्तावाच्या बाजूने तीनशे अकरा तर विरोधात तीनशे दहा मतं पडली. म्हणजे हा प्रस्ताव एका मताने मंजूर झाला.
त्यानंतर निवडणुकीत विजय मिळवून मार्गारेट थॅचर प्रधानमंत्री झाल्या. आत्ताच्या राजकारणामुळे जर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की एका मताने काय फरक पडेल, तुम्हाला नसेल पडत पण उमेदवारांना पडतो. लोकशाहीवर विश्वास असणाऱ्या लोकांना फरक पडतो. एका मताने बदल घडणार नाही, पण एका मताने बदल घडण्याची आशा निर्माण नक्कीच होऊ शकते. त्यामुळे एका मताने काय होतं हा प्रश्न विचारणाऱ्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.